Pimpri Chinchwadमध्ये दीर विरुद्ध भावजाईचा सामना रंगतोय. ashwinijagtap भाजपच्या शंकर जगतापांविरोधात लढणार असं कळतंय. ashwinijagtap sharad pawar गटाकडनं लढणार अशी ही माहिती मिळतेय. त्यामुळे दीर विरुद्ध भावजाई असं हे चित्र पाहायला मिळेल. ashwinijagtap sharad pawar गटाकडनं लढणार अशी सुद्धा माहिती समोर येते. भाजपच्या shankar jagtap यांच्या विरोधात ashwinijagtap लढतील असंही कळतंय. तर Pimpri Chinchwadमधली आपण ही बातमी बघतोय. दीर विरुद्ध भावजय असा हा सामना. शंकर जगतापांविरोधात ashwinijagtap लढणार आहेत. भाजपचे आहेत shankar jagtap, मात्र ashwinijagtap या एन सी पी कडनं लढू शकतात. राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाकडनं ashwinijagtap या लढतील अशी माहिती मिळतीये. मात्र त्यामुळे एक मोठी राजकीय उलथापालथ होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांच्याकडनं. सूरज, खरं तर ashwinijagtap यांनी शरद पवारांसोबत संवाद साधलेला होता असंही कळतंय आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
प्रज्ञा, चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. अनेक वर्षानुवर्ष या मतदारसंघावरती भाजपचं वर्चस्व राहिले. भाजपचे जे दिवंगत आमदार होते लक्ष्मण भाऊ जगताप, त्यांच्या निधनानंतर या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक झाली होती आणि या निवडणुकीमध्ये मोठ्या मतांनी ashwinijagtap या विजयी झाल्या होत्या. त्यानंतर आता आगामी विधानसभा काही महिन्यामध्ये येऊन ठेपल्या, त्याच पार्श्वभूमीवरती याच मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाचे जे शहराध्यक्ष आहेत shankar jagtap आणि हे इच्छुक आहेत, त्यामुळे ashwinijagtap या कुठेतरी बॅकफुटवरती पडल्यात अशी चर्चा होती. दरम्यान या संपूर्ण चर्चा या मतदारसंघामध्ये अशा रंगू लागल्या की आगामी विधानसभा निवडणुका ह्या ashwinijagtap ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar गटातून लढवणार असल्याची चर्चा या मतदारसंघातून रंगू लागल्या. त्यामुळे आगामी काळात या मतदारसंघामध्ये दीर विरुद्ध भावजाई असा सामना रंगण्याची सुद्धा चर्चा रंगू लागली. त्यामुळे हे जे काही आता या मतदारसंघामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय त्या कुठेतरी आता आगामी काळामध्ये पाहणं देखील पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, त्यामुळे आता आमदार ashwinijagtap काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी सूरज.